नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर आषाढी स्पेशल आज आपण मोकळी छान मौसूद लुसलुशीत अशी साबुदाण्याची खिचडी कशी करायची ते बघणार आहोत. काही तर मुल काहींचे खिचडी ही चिवट होते, तर साबुदाणा कोणत्याही क्वालिटीचा असला तरी खिचडी ही अशीच छान मोकळी होणार याची शंभर टक्के खात्री. जर तुम्ही इथे सांगितल्याप्रमाणे सर्व टिप्स फॉलो केल्या तर तुमची पण खिचडी अशीच मोकळी होणार. खिचडी मोकळीच होत नाही, याचे गोळे गोळे होतात व ती चिवट होते. तर असे होऊ नये म्हणून आज आपण मऊ आणि मोकळी खिचडी कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आता साबुदाणा भिजवताना त्यामध्ये पाण्याचे प्रमाण व्यवस्थित असणे खूप महत्त्वाचे आहे. आता तुम्ही बघा, साबुदाणा छान मोकळा मोकळा भिजला गेला आहे, थोडाही रबरी झाला नाही. आता खिचडी करायला घेऊया. आता मी या ठिकाणी तेल घेतलं आहे दोन चमचे. तुम्ही या ठिकाणी तूपही वापरू शकता. मी या ठिकाणी शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे. त्याने त्यामध्ये आपण जिरं घालूया. जिरं हे तुम्ही उपवासाला खात नसेल, नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर जिरं छान फुललं आहे. नंतर आपण हिरवी मिरची घेतली होती बारीक चिरून, ती आपण यामध्ये घालूया. ते आपण छान असे परतून घेऊया. मिरची छान अशी तळली गेली पाहिजे. तुम्ही मिरचीचा ठेचा करूनही घातला तरी चालेल. त्यानंतर मिरची या ठिकाणी छान परतली आहे. परतल्यानंतर आपण मी उकडलेला बटाटा घेतला होता तो देखील आपण यामध्ये घालून घेऊया. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि ते देखील आपण छान असे बारीक गॅसवर परतून घेऊया. मिरची आणि बटाटा छान असा तेलामध्ये परतून घेतला आहे. आता आपण भिजवलेला साबुदाणा घालूया आणि त्यामध्ये लगेच आपण कूट घालूया. कूट हा लगोलग घातल्याने साबुदाणा हा चिवट होत नाही, त्यामुळे साबुदाणा घातल्यावर लगेच आपल्याला कूट घालायचा आहे. नंतर असा छान असे परतून घेऊया. हे देखील आपण मंद गॅसवर छान परतून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मी छान असे परतून घेतले आहे. त्यामध्ये आपण आता अर्धा चमचा साखर घालूया. खिचडीमध्ये साखर घातल्यामुळे सा साबुदाण्याच्या खिचडीला छान असा मऊसूत व्हायला मदत होते, त्यामुळे अर्धा चमचा आपण साखर नक्की घातली पाहिजे. आता साखर घातली होती, त्यामध्ये आपण असे पाच मिनिट आपण परतून घेऊया. पाच मिनिटानंतर दोन मिनिटासाठी आपण हे झाकण ठेवून असेच मंद गॅसवर ठेवूया. आता दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता साबुदाणा छान असा मऊ लुसलुशीत दिसतोय. छान असे परतून घेऊया पर पुन्हा एकदा. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालूया. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसेल तर ती स्किप करू शकता. आता खिचडीसुद्धा छान अशी परतून झालेली आहे आणि हे बघा मस्त शिजलेली आहे. तर अशाच प्रकारे आज आपण इथे मऊ मोकळी मोकळी एकदम सुटसुटीत चिवट न होणारी साबुदाण्याची खिचडी कशी करायची ते बघितले. तर इथे मी तुम्हाला साबुदाणा भिजवायचा कसा, त्याची परफेक्ट खिचडी कशी करायची याची टिप्स सांगितल्या आहेत. तर नक्की ट्राय करा, तुमचीसुद्धा अशीच होईल. ती प्रमाणात करायची असेल तर छान मोकळी मोकळी होईल. तरी मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.